देवानो, आपल्यातले काही मूर्ख मंडळी ते अजाण नाहीये, चांगले जाणतात. जेवताना घास तोंडातच घालतायत, ते काही नाकात घालत नाहीये, जाणते. कधीही आपली श्रद्धा पाहिजे. मी मूर्खासारखा वागतोय का? निघून गेला मूर्ख. हम्म? स्वतःची काळजी घेऊन जगणारा मनुष्य, देशाचा विचार न करणारा मनुष्य हा घातकी आहे, शंभर टक्के घातकी आहे. आणि अशा लोकांना आपण मतदानाचा अधिकार देतो. अरे एक केजरीवाल पडला तर आनंद काय म्हणता? अरे इथं कणा कणात केजरीवाल आहेत. हिंदुस्थानच्या प्रत्येक मातीच्या कणात केजरीवाल दडलाय. त्या सगळ्यांचा संहार करणारी विद्या, त्याचं नाव आहे शिवाजी विद्या, हिंदवी स्वराज्य विद्या. त्याचं सुवर्ण सिंहासन पुनर्संस्थापन होणार आहे. त्यावेळेला उपाध्याय साहेब आले पाहिजे. ते एकटे नाही, देशाला संदेश जाण्यासाठी त्यांच्यासारखे प्रसिद्ध उत्तम बुद्धिमत्ता असलेले पाच पन्नास ख्यातनाम यांच्याबद्दल अभिमान वाटावा असे जे असतील अधिवक्ते, त्या सगळ्यांना घेऊन येण्याची तडफड त्यांनी करावी. हो, तो दिवस हिंदवी स्वराज्य सुवर्ण सिंहासन पुनर्संस्थापना दिन हा हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य दिनाचा बाप दिन असणार आहे. हिंदूंना कधीही पारतंत्र्य येणार नाही याची ग्वाही देणारं ते सिंहासन आहे. त्याचा पुनर्संस्थापन भूमिपूजन सोहळा असेल त्यावेळेला अश्विनी कुमार उपाध्याय पाहिजे. गागाभट्ट आले होते नाशिकहून, ते दिल्लीहून यायला पाहिजे. याच्यानंतर आपल्याला मार्गक्रमण करायची.
ते ते करू की ते करू. दुसरी एक गोष्ट सांगतो, तो मुद्दा निसटता कामा नये म्हणून सांगतो. दिनांक बावीस फेब्रुवारीला एक फार महत्वाचा दिवस येणार आहे. शिवछत्रपती भगवंत अनंत रूपाने नटलेला आहे, तसा शिवछत्रपती अनंत रूपाने नटलेला आहे. कोणता रूप? तानाजीराव आपल्या पोराचं लग्न ठरलं म्हणून सांगायला निमंत्रण द्यायला राजगडावरती गेले. जिजाऊ साहेबांना निमंत्रण दिलं. जिजाऊ साहेबांनी पाठीवरून हात फिरवला, चांगली गोष्ट आहे, लेकाचं लग्न ठरवलं नाही, पण आऊसाहेब तुम्ही आल्याशिवाय अक्षत नाही पडणार. अगदी काठावरती आलोय सांगायला, परवाच्याच दिवशी लग्न. हातावरती दही घातलं, प्राशन केलं, निघाले. दारापर्यंत पोचवायला जिजाऊ साहेब गेले. जिजाऊ साहेब दार ओलांडून बाहेर आल्या, म्हणजे की तानाजीराव सुभेदार म्हणत असत त्यांना, लेकाचं लग्न काढलंय, ठरवलं, चांगली गोष्ट आहे, येते, पण हे बघा सुभेदार, मी बाहेर येतो त्यावेळेला या पूर्वेकडं मला हिरवं फडक त्या सिंहगडावरती फडकताना दिसतं. त्या सिंहगडाचं लग्न एकदा भगव्या झेंड्याशी लागलं पाहिजे. ते पोराचं लग्न रायबाचं होऊ दे, त्या लग्नाची तयारी करायची. हे वाक्य ऐकलं आणि सुभेदार म्हणजे त्या पोराच्या लग्नानंतर हा हा आधी लगीन कोंढाण्याचं, परवाच्या दिवशीचा मुहूर्त आहे, उद्याच घेऊन येतो, कोंढाण्याचं लगीन भगव्या झेंड्याशी लावतो.
नाही. सुभेदार, पोराचं लग्न उद्या नंतर करू. नाही नाही, उद्याच. ऐकलं नाही.
हमारे सड़कों का नाम विदेशियों के नाम पे है कि नहीं? हमारी ता, तालुका का नाम, हमारे कस्बों का नाम, हमारी मोहल्लों का नाम, हमारे गांवों का नाम, हमारे वार्डों का नाम, हमारे जिलों का नाम वैसे दरिंदों के नाम पे है कि नहीं? तो किस बात की संप्रभुता, कैसी संप्रभुता? गुरुदेव, मैंने प्रण लिया है, जब तक भारत में गुलामी के नाम नहीं मिटेंगे तब तक पूरे देश में घूम घूम के बताऊंगा कि गुलामी के नाम हटाओ और गुलामी का निशान हटाओ, गुलामी की कुरीतियां खत्म करो, गुलामी की कुप्रथाएं खत्म करो, गुलामी की पुलिस व्यवस्था बदलो, गुलामी की न्यायिक व्यवस्था बदलो, गुलामी की प्रशासनिक व्यवस्था बदलो, सब कुछ भारत का होना चाहिए. कहते भारत में संविधान है और संविधान का मतलब सबके लिए समान विधान, संविधान यानी सबके लिए समान विधान, यानी एक देश एक विधान, यानी जो नियम कानून हो वो हिंदू, मुस्लिम, पारसी, ईसाई, सिख, जैन, बौद्ध सबके लिए एक होना चाहिए. होना चाहिए कि नहीं? तभी तो संविधान हुआ, तभी तो समान विधान हुआ. आप मुझे बताइए, ये मेरे हाथ में वक्फ एक्ट है, ऐसा हिंदू एक्ट है क्या? ऐसा जैन एक्ट है क्या? ऐसा बौद्ध एक्ट है क्या? ऐसा सिख एक्ट है क्या? नहीं.
हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. संताजी धनाजी रणात दिसता, शत्रुपळे प्रतिबिंब पाहता.
घेती नभाशी
आणि धडका डोंगराशी,
रक्त ज्यांचे तप्त आहे,
फक्त त्यांना हक्क आहे.
श्वास येथे घ्यावयाचा,
आग पाण्या लावण्याचा,
उर फाड्या छंद आहे.
मृत्यू ज्यांना वंद्य आहे, साजिऱ्या जखमा भुजांशी आणि आकांक्षा उराशी.
घाव ज्यांचा भाव आहे, लोह ज्यांचा.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल देगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचशाही सोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे.
आता आपण आलो आहोत मुरारबाजी देशपांडे यांच्या समाधीपाशी. आपण पाहू शकता जे बांधकाम दिसते त्याच्या पलीकडे मुरारबाजी देशपांडेंची समाधी आहे आणि इथे येऊन मन अगदी भारावून गेले आणि इथे येऊन तो प्रसंग सगळ्यांच्या डोळ्यासमोर जागा झालाय की मुरारबाजी देशपांडे कसे आपल्या हातात दोन्ही हातात शमशेरी घेऊन पुरंदरच्या किल्ल्यावरती त्यांनी घनघोर युद्ध केलं होतं. आणि धारातीर्थ पडले आणि त्यांची समाधी आपण इथे आहे. या समाधीजवळ आपण डोकं ठेवलं आहे. पूर्ण मोहीम इथे त्या समाधीचं दर्शन घेत आहे आणि पुढे मार्गक्रमण करत आहे.
याबाबतचं थोडक्यात उदाहरण दिलं. सध्या त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की पंजाबमध्ये जवळपास पस्तीस टक्के धर्मांतरण झालेलं आहे आजच्या युगात, आजच्या काळामध्ये. म्हणजे जो शीख समुदाय तेव्हा मुसलमानांच्या विरोधात लढला होता, गुरु तेग बहादूर असतील किंवा गुरु गोविंद सिंग असतील, जे त्यांच्या शिखांच्या धर्मरक्षणासाठी मुघलांच्या विरोधात लढले होते, आज त्यांनाच टार्गेट करून तेच इस्लामी धर्मामध्ये त्यांचं आणि त्याचसोबत ख्रिश्चनी धर्मामध्ये धर्मांतरण केलं जाते. आणि तीच परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये कशी येऊ शकते याबाबतचं त्यांनी थोडक्यात एक सांख्यिकी रूपात एक माहिती सांगितली होती. म्हणतात की डेमोग्राफी म्हणजे संरचना, की एखाद्या मुलखाला जर तुम्हाला बेचिराख करायचं आहे तर तुम्ही ते एका रात्रीत करू शकत नाही, तुम्हाला त्यासाठी काहीतरी विशेष योजना बनवावी लागते. त्यापैकीच हा एक भाग आहे की तरुणाईंना, म्हणजे विशेष करून आपल्या हिंदू धर्माच्या तरुणाईला या नशेची सवय लावायची आणि या नशेच्या विळख्यात त्यांना सापडवायचं. आणि हे खूप मोठं प्रकरण आहे की या नशेच्या विळख्यातून रोज त्यांना ड्रग्स असू द्या किंवा इतर तत्सम काही अंमली पदार्थ असू द्या, ज्यामुळे ते मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो त्याला नपुसकत्व येतं. आणि ही याबाबतचं त्यांनी पुढे सांगितलं की आज अशी परिस्थिती आहे की जवळपास अकरा टक्के लोक ही लग्नानंतर संतान प्राप्तीसाठी त्यांना I V एफचं सहा हे घ्यावं लागते, मदत घ्यावी लागते, I V एफद्वारे त्यांना प्रसूती करावी लागते. म्हणजे हे पूर्ण रॅकेट हे एक एकमेकाशी निगडीत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे की नपुसकत्व आल्यानंतर I V F कडे जाणार, I V F मध्ये पण जे दवाखाने आहेत किंवा जे डॉक्टर आहेत हे ते त्या रॅकेटला मिळालेले आहेत. जय शिवराय. आज आपल्या गडकोट मोहिमेचा तिसरा दिवस. आज आजचा जो मार्ग आहे आपला, आज सकाळी आपण मोहिमेचा कातिवडे गावामधून प्रस्थान झालेलं आहे मोहिमेचं, आणि आजचा मुक्काम आयरेवाडी म्हणून गाव आहे. या दोन गावांच्या मध्ये जाताना नरवीर श्री मुरारबाजी देशपांडेंची समाधी आहे, तिथे आपण दर्शनासाठी सध्या आलेलो आहे. आपण बघू शकता सगळे धारकरी एकामागून एक मार्गावरून येत आहेत आणि रांग लावून तिकडे दर्शन घेत आहेत. समाधीच्या ठिकाणी अं, मुरारबाजींचं एक स्मारक आहे, खाली समाधी आहे आणि समोर शिवमंदिर आहे. समाधीच्या बाजूला वीरगळी आहेत, दोन्ही बाजूला वीरगळी लावलेल्या आहेत आणि त्याचसोबत समाधीसोबत एक फलक लावलेला आहे ज्यामध्ये इतिहासाची माहिती दिलेली आहे. तो इतिहासाचा प्रसंग, दिलेर खानाचा प्रसंग जो आहे तो त्यामध्ये दिलेला आहे की दिलेर खानाने म्हणजे सुरुवात अशी आहे की मुरारबाजी स्वराज्याच्या फौजेत सामील कसे झाले, जावळीचा विजय झाल्यानंतर मुलूक काबीज केल्यानंतर शिवाजी महाराजांना त्यांची कशी उपयुक्तता वाटली आणि त्यांना कसं सैन्यामध्ये सामावून घेण्यात आलं याबाबतची थोडक्यात माहिती तिथे दिलेली आहे. आणि आल्यानंतर त्यानंतर दिलेर खान आणि मिर्झा राजे जयसिंग जेव्हा त्यांना मुघल शासक औरंग्याने इकडे स्वराज्यावर स्वारी करण्यासाठी पाठवलं होतं तेव्हा त्या दरम्यान त्यांच्याशी पुरंदरच्या वेढ्यामध्ये कसा तो किल्ला झुंजत ठेवला होता याबाबतची माहिती आपल्याला तिथे मिळते. आता इथून पुढे सगळे धारकरी दर्शन घेणार आहेत आणि मोहिमेच्या मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहेत. या गडकोट मोहिमेमध्ये आपण बघू शकता की या एका मोहिमेमध्ये आपल्याला आतापर्यंत तीन समाध्यांचं दर्शन झालेलं आहे. सुरुवात झालेली आहे नरवीर तानाजी मालुसरांच्या समाधीपासून, त्यानंतर वाटेत येता येता तानाजीरावांचे थोरले बंधू सूर्याजी मालुसरे यांची समाधी, त्याचं दर्शन आपल्याला घेता आलंय. आणि त्यानंतर आता तिसरी समाधी मुरारबाजी देशपांडेंची आहे आणि यानंतर जिथे मोहिमेचा समारोप होणार आहे अशा श्री रायगडावर श्री शिवछत्रपतींची समाधी आहे. तर या एकाच मोहिमेमध्ये आपल्याला हिंदू, हिंदुस्थान, हिंदू देव, हिंदू देश आणि हिंदू धर्म टिकवणाऱ्या ज्या ज्या महान व्यक्तींनी आपलं बलिदान दिलेलं आहे त्यांच्या समाधींचं दर्शन घेण्यात आलेलं आहे. याच वाटेवरून चालताना, मोहिमेच्या वाटेवरून चालताना प्रत्येक पावलानजीक, प्रत्येक पावलागणिक त्यांनी स्वराज्य निर्मितीसाठी किती कष्ट घेतले असतील त्याची प्रचिती आपल्याला येते. आपण बघू शकता दिवसाला पंचवीस पंचवीस तीस तीस किलोमीटर अंतर चालावं लागतंय, पण अंतर चालत असताना वाट कशा प्रकारची आहे आणि या व्यक्ती म्हणजे तानाजी मालुसरे असो किंवा आपले इतर अनेक मावळे असो त्यांनी सुद्धा याच वाटेने तेव्हा प्रवास केलेला आहे. तर याची प्रचिती जर तुम्हाला घ्यायची आहे आणि नक्की हिंदू देव, हिंदू देश, हिंदू धर्म यांच्या रक्षणाचं कार्य शिवरायांनी कसं केलंय, त्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी कसं कार्य केलंय हे जर जाणून घ्यायचंय तर प्रत्येकाने मोहीम ही अनुभवलीच पाहिजे.